Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला विषय तर कळलाच असेल, पण म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करावी. दोन तारखेपासून मार्गशीर्ष महिना चालू होतोय, तर माझं लक्ष्मी व्रत चालू होणार आहे. मग घरामध्ये एक महिनाभर काही नॉनव्हेज बनणार नाही, त्यामुळे मग रोहितसाठी मी बोंबलाची भाजी करत होती. तर म्हटलं रेसिपी पण शेअर करावी, जेणेकरून व्हिडिओमध्ये तुम्हाला बोर पण होणार नाही. तर मला एक दादांनी कमेंट्स केलेली, खूप दिवस झाला, आता आठवडा दोन आठवडा झालं. मी त्या दादांना ब्लेम करत नाही, तसेच भरपूर जणांचे विचार पण असतील, त्याबद्दल तर आपण काही एखाद्याचे विचार तर नाही बदलू शकत. आणि त्या दादांबद्दल माझी काही तक्रार पण नाही आहे, कारण त्यांच्यासारखेच विचार करणारे बरेच लोक आहेत. पण मला खरंच तशा लोकांची पण कीव येते बरं का. एक तर पहिली गोष्ट, लव्ह मॅरेज म्हणजे असा विषय केला आहे ना लोकांनी की लव्ह मॅरेज म्हणजे एखादं पापच. अरेंज मॅरेज अरेंज मॅरेजमध्ये जर लव्ह मॅरेज झालं ना तर ठीक आहे, हां ते चांगलं. पण जर लव्ह मॅरेज केलं असं विरोधात जाऊन की पार त्या मुली म्हणजे त्या मुलींना काही किंमतच नसते. असं समजतात की त्या मुली म्हणजे खूप वाईट, म्हणजे नाही का, एक एका प्रकारे लव्ह मॅरेज म्हटलं की लोकांचं विचारसरणीच पूर्णपणे बदलते. त्या मुलींना कॅरेक्टरलेसची पदवी देऊन टाकणं, भरपूर भरपूर गोष्टी. आणि तीच माणसं पिक्चरमध्ये लव्ह स्टोरी, प्रेमाचे पिक्चर बघताना हिरो हिरोईन एकत्र आले की किती खुश होतात. आणि त्यांना समाजामध्ये नॉर्मली जर एखाद्या मुलीचं लव्ह मॅरेज असेल तर खूप काही ब्लेम करते तिच्यावरती. लव्ह मॅरेज करणाऱ्या मुलींना ते असं समजतात की काय बाबा त्यांच्यावरती संस्कारच नाही आहेत, की बाबा त्यांना माहीतच नाही आहे समाजात कसं वावरायचं, चांगलं वाईट. तर पहिली गोष्ट तर असं काही नसतं. अशा कित्येक मुली आहेत ज्यांनी लव्ह मॅरेज करून चांगला संसार केलेला आहे. पण आपल्या माणसांचं का असं विचार आहेत काय माहिती. आणि खरं मी एक ऑब्झर्व केलं, शक्यतो ना गावाकडच्याच लोकांचा असं विचार आहेत. सिटीतले भरपूर लोक आता ॲडव्हान्स झालेले आहेत. म्हणजे मला मीच पर्सनल आता खूप छोट्या गावातून आले, त्यामुळे तिथल्या लोकांचा विचार आणि इकडचं जसं आता मी बघते ना पुण्यात राहायला लागली, खूप वेगवेगळे विचार आहेत. त्यांना लव्ह मॅरेज वगैरे आता नॉर्मल वाटतं, पण गावाकडे खूप अशा लोकां अजून लोकांचं तसंच विचार आहेत. लव्ह मॅरेज करणाऱ्या मुलींना फार ते कॅरेक्टरलेस, लाच सोडलेली मुलगी असंच पदव्या देऊन टाकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या दादांचं असं म्हणणं आहे की तुझ्या व्हिडिओंमुळे इतर मुली बिघडतील. तर पहिली गोष्ट, बिघडणं आणि घडणं ते स्वतःच्याच हातामध्ये असतं. आणि मा तुझी लव्ह स्टोरी तुझ्या घरी ठेव, लव्ह स्टोरी शेअर करू नको, तू इतर मुलींनाही करतेस नाही का, एन्करेज करते. तर पहिली गोष्ट, लव होणं हे आपल्या हातात नसतं, कारण मी ज्या वातावरणातून वाढले ना, मला माझ्या भावांनी एवढं एवढं स्ट्रिक्ट वागवलं ना, भरपूर स्ट्रिक्ट वागवलं. म्हणजे दहावीपर्यंत तर प्रत्येक भाऊ एक दीड एक दीड तास मला असं नाही का सांगायचा प्रत्येक वेळेस, हे असं नाही, हे नाही, ते नाही, कुठल्या मुलांशी बोलणं नाही, भरपूर गोष्टी होत्या. खूप स्ट्रिक्ट होती माझी फॅमिली. आणि मी सुद्धा असं ठरवलेलं की बाबा कुठल्या मुलाच्या नादी वगैरे नाही लागायचं. पण ॲटोमॅटिकली रोहित माझ्या लाईफमध्ये आला, त्या गोष्टी झाल्या. तर याच्यासाठी काही कुठल्या मुलींनी मला प्रोत्साहन दिलं नाही की काय नाही. आणि मी तर खूप असे व्हिडिओ बघायचे विश्वास नांगरे पाटलांचे. आमचा भाऊ मला बोलायचा ते बघ व्हिडिओ त्याचे बघत जा. खूप अशा गोष्टी होत्या माझ्या लाईफमध्ये जे की मी बघायचे, भरपूर अशा गोष्टी एन्करेज करणाऱ्या मला. पण तरी पण माझ्या लाईफमध्ये प्रेम झालं आणि ह्या सर्व गोष्टी झाल्या. कारण माझी एम होती ती खूप वेगळी होती, पण त्या सगळ्या गोष्टींपासून मी वेगळ्या ह्याच्यात गेले. तर ह्याच्यासाठी असं नाही की मला को कुठल्या मुलीचं मी हे घेतलं, तर ते ॲटोमॅटिकली आपल्या लाईफमध्ये गोष्टी घडत जातात. आणि मला काही गोष्टी मान्य आहेत, काही संगतींचा पण परिणाम होतो. कारण माझ्या लाईफमध्ये माझ्या फ्रेंड्स अशा आल्या, <laughs> नाहीतर अगोदर मला खरंच अशा लव लव्ह मॅरेज किंवा नाही का असं मुलांमध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता. पण मुलींसोबत गप्पा मारून मारून माझ्या लाईफमध्ये त्या गोष्टी म्हणजे इंटरेस्ट आला थोडाफार. पण ठीक आहे, पण असं मी त्यांना ब्लेम वगैरे करत नाही, कारण जे व्हायचं आहे ते होतंच. पण तरी पण मी त्यातून सुद्धा ना मी खूप I S लोकांचे इंटरव्ह्यू वगैरे बघायची, त्यांचं व्हिडिओ वगैरे, सृष्टी जैन म्हणा, टीना डाबी, अजून भरपूर भरपूर I S लोकांचे. कारण माझे लहानपणापासून असं ड्रीम होतं पोलीस ऑफिसर किंवा काहीतरी असंच बनायचं. पण यासाठी मी कोणाला जबाबदार धरत नाही, कारण जे काय असतं ते घड घडणं आणि बिघडणं आपल्या स्वतःच्याच हातात असतं. त्यामुळे तुम्ही असं ही करू नका, एखाद्याला ब्लेम करू नका की तुझ्यामुळे इतर मुली बिघडतील. आणि माझे ऑडियन्स वर्ग लेडीज लोकच आहेत शक्यतो, मॅरिड वुमन, त्यामुळे तुम्ही तर टेन्शन घेऊ नका. आणि ज्या मुली कोण बघत असतील त्या मॅच्युअर्डच असणार आहेत, कारण लहान मुलींकडे तर मोबाईल नसतोच. कारण मला स्वतःला पण वीस वर्षाचे होईपर्यंत मोबाईल नव्हता. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका माझ्या व्हिडिओमुळे मुली बिघडतील. आणि माझा हाच प्रयत्न आहे, माझ्या व्हिडिओ थ्रू लोकांना काहीतरी चांगलं शिकता येईल याचाच मी प्रयत्न करत असते. त्यामध्ये मी माझ्या पर्सनल लाईफबद्दल काही माझे चांगले अनुभव आहेत, काही वाईट अनुभव आहेत, माझे लाईफमधले एक्सपिरियन्स ते मी शेअर करत आहे, जेणेकरून इतर कोणाला त्याचा फायदा होईल. तर आजच्यासाठी एवढंच बरं का.